महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रातील आणि शेतकरी चळवळीतील कदाचित ही पहिलीच घटना असावी की शेतकऱ्यांच्यासाठी अहोरात्र झटणारे नेतृत्व एखाद्या सहकारी संस्थेच्या प्रमुखपदी विराजमान होतं आणि सतत शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारं नेतृत्व ज्यावेळी
ठिकाणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी वाशिम, कारंजा आणि रिसोड या ठिकाणी प्रमुख मार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा मोबदला, सोयाबीनला अनुदान, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात यावं यासाठी आणि पीक कर्ज न देणाऱ्या बँकांवर कारवाई करण्यात यावी, विविध मागण्यांना घेऊन रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय.
शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारं नेतृत्व ज्यावेळी अशा एखाद्या सहकारी संस्थेच्या प्रमुख पदावर बसतं त्यावेळी समाजातील सर्वच घटकांना आनंद होणं स्वाभाविक आहे. आणि ही घटना ही किमया घडली आहे ज्या विदर्भाला कधी नैसर्गिक संकटानं, कधी दुष्काळानं, कधी अतिवृष्टीनं, तर कधी अन्य वेगवेगळ्या प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीने घेरलं, मारलं, तारलं, कधी तारलं, अशा या विदर्भातील महत्त्वाच्या अशा रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि आमच्या महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे नेते माननीय श्री विष्णुपंत भुतेकर साहेब यांचे या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड होणे आणि त्यांचा वाढदिवस असणे हे एकाच वेळी दोन्ही क्षण जुळून येणे हा दुग्ध शर्करा योग आहेच. मात्र ज्या पश्चिम महाराष्ट्रात शेतकरी नेत्यांना सहकारी संस्थांच्या वार्षिक सभांना आत येऊ दिलं जात नाही अशी परिस्थिती एकीकडे असताना दुसरीकडे विदर्भात मात्र एक शेतकरी नेते एका संस्थेच्या प्रमुखपदी विराजमान होतात आणि त्यांची जी पोटतिडीक आहे, प्रामुख्यानं भुतेकर साहेबांचं जे लक्ष आहे ते शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला किफायतशीर दर जेणेकरून जो उत्पादन खर्चाच्या पेक्षाही ज्यादा त्याला किमान परवडणारा असला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका कायम ते मांडत असतात. आणि सध्या जो शेतकऱ्यांचा हंगाम चालू आहे सोयाबीनचा, यावर कायम सातत्यानं भुतेकर साहेबांनी गेले अनेक वर्ष आवाज उठवलाय. त्यांना आपण इतर अनेक प्रश्न विचारणारच आहोत, मात्र सद्यस्थितीला प्रथम त्यांना पहिला प्रश्न असा आहे की सर्वप्रथम साहेब आपले अभिनंदन आणि स्वागत.
धन्यवाद.
साहेब, सध्या सोयाबीनची उत्पादन आणि मिळणारा दर आणि शेतकऱ्यांना याबाबत वाटणारा म्हणजे समाधान आहे का असमाधान आहे आणि शेतकरी नेते म्हणून तुम्हाला काय वाटतं याविषयी काय सांगू शकता?
उदय सिंगजी, प्रथमतः उदय वार्ताचं मी अभिनंदन करतो की आपण सांगलीवरून मुद्दामून रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट द्यायसाठी आलात. भूमिपुत्रचे जिल्हाध्यक्ष म्हणून, एक कर्तव्यदक्ष पत्रकार म्हणून मी आपलं रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं स्वागत करतो. आज विदर्भामध्ये सोयाबीन मोठ्या प्रमाणावर पिकवलं जातं आणि शंभर टक्के शेतकरी हे सोयाबीनचं पीक घेत असतात. परंतु सोयाबीनला मिळणारा भाव आणि सोयाबीनच्या उत्पादनासाठी येणारा खर्च या दोन्ही बाबीचा जर विचार केला तर आजची परिस्थिती अशी आहे की मिळणाऱ्या भावातून शेतकऱ्यांना उत्पादन खर्च सुद्धा उदय सिंगजी वसूल होत नाही.
अगदी अगदी बरोबर.
त्यामुळं शेतकऱ्यांचा प्रचंड रोष आहे शासनाप्रती, धोरणकर्त्यांप्रती आणि व्यवस्थेप्रती. किमान सोयाबीनला सहा हजार रुपये क्विंटल भाव असावा ही शेतकऱ्यांची मागणी आहे आणि ती मागणी सातत्याने आम्ही रेटून धरून राहिलो. अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये हमी भाव आहे, परंतु अद्यापही खरेदी केंद्र शासनाचे सुरू झाले नाही. हे खरेदी केंद्र सरकारनं तात्काळ सुरू करावे याच्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न आहे. किमान कृषी उत्पन्न बाजार समितीमधल्या लिलावामध्ये त्यामुळं एक थोडासा फरक पडेल आणि शेतकऱ्याच्या पदरात दोन पैसे पडतील, हा आमचा प्रयत्न चालू आहे.
साहेब, ह्या मागणीला तुमच्या आता काय प्रतिसाद सरकारकडून आहे असं काय वाटतंय?
केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे प्रयत्न चालू आहेत, परंतु आज प्रयत्न करणं व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून आणि एवढ्या मोठ्या मार्केटचा विचार करता, देशाचा विचार करता आजचे प्रयत्न हे शेतकऱ्यांना भाव मिळवून देण्यासाठी कुचकामी आहेत. भाव मिळवून देण्यासाठी किमान सरकारनं आयात शुल्क जो वाढवला तो एक वर्ष आधी वाढवायला पाहिजे होता आणि त्याची टक्केवारी जास्त पाहिजे होती आणि तो एक वर्ष आधी जर वाढवला असता तर निश्चितपणानं शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला असता.
बरोबर आहे.
परंतु सरकारनं या सगळ्या गोष्टीसाठी उशीर केला. आता सरकारनं आयात शुल्क वाढवला, परंतु याच्यामुळं तात्काळ काही बाजारावर परिणाम होतील अशी परिस्थिती नाही.
बरोबर.
म्हणून सरकारला आमची विनंती आहे की गेल्या वर्षीच्या खरीप हंगामासाठी हेक्टरी पाच हजार रुपये सोयाबीनला भावांतर योजनेअंतर्गत सरकारनं शेतकऱ्यांना दिले.
बरोबर.
या वर्षी पाच हजार रुपये ऐवजी सरकारनं क्विंटल मागे किमान पंधराशे ते दोन हजार रुपये अनुदान प्रत्येक शेतकऱ्याला दिलं पाहिजे, भावांतर योजना राबवली पाहिजे राज्यामध्ये, ही आमची मागणी आहे उदय सिंग.
बरोबर.
अगदी साहेब, आपण काही दिवसापूर्वी बावनकुळे यांच्यावर अगदी तिखट शब्दात सोयाबीनच्या दराच्या बाबतीत प्रश्न विचारला होता आणि आजची परिस्थिती जर बघितली तर गेल्या एक आठ पंधरा दिवसात खाद्यतेलाचे वाढणारे दर आणि सोयाबीनला मिळणारा दर हे जर एकंदर परिस्थिती बघितली किंवा पाशा पटेल आणि बच्चू कडू यांचं जर भांडण बघितलं त्या दरावरून तर हे एकंदरीत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीनं सरकार किंवा अन्य शेतकरी नेत्यांची भूमिका खरोखरच शेतकऱ्यांच्या फायद्या दृष्टीनं आहे असं आपल्याला काय वाटतंय?
बिलकुल नाही. उशिरा सुचलेलं शहाणपण, जसा उशिरा मिळालेला न्याय हा एक प्रकारचा अन्यायच असतो, त्याच पद्धतीनं सरकार आता जे पावलं उचलते हे पावलं किमान सरकारनं एक ते दीड वर्षाच्या आधी उचलायला पाहिजे होते. सरकार कुणाचंही असो, ह्याच्या सरकारशी आमचं भांडण नाही, आमचं भांडण हे व्यवस्थेच्या विरोधात.
व्यवस्थेचे
ही व्यवस्था सरकारनं जी उभी केलेली आहे ही शेतकरी विरोधी व्यवस्था आहे.
अगदी बरोबर.
मग पाशा पटेल असतील, बच्चू कडू असतील, यांनी ही व्यवस्था दुरुस्त करण्यासाठी भांडलं पाहिजे आणि व्यवस्था दुरुस्त करत असताना योग्य वेळी निर्णय जर झाले तरच शेतकऱ्यांच्या पदरात दोन पैसे पडतील. परंतु निर्णय घेण्याला सरकारनं उशीर केला. शेतकऱ्यांचा प्रचंड रोष सरकारप्रती आहे, तेवढाच रोष विरोधी पक्षाप्रती सुद्धा आहे. विरोधी पक्ष सुद्धा मूग गिळून बसलेला आहे. म्हणून शेतकरी चळवळीच्या माध्यमातून, भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सरकारला इशारा वजा आमची विनंती आहे की शेतकऱ्याच्या खिशामध्ये क्विंटलला सहा हजार रुपये कसे पडतील याचं नियोजन सरकारनं केलं पाहिजे.
केलं पाहिजे. साहेब, एक परिस्थिती अशी आहे की काही वर्षांपूर्वी अगदी या गोष्टीला दहा वर्षेही उलटली असतील, त्यावेळेस उडीद सारख्या पिकाला अकरा बारा तेरापर्यंत हजारापर्यंत क्विंटलला दर मिळायचा. सोयाबीनलाही तुम्ही म्हणता त्यापेक्षाही जास्त दर मिळायचा. मात्र नेमकं ह्या सरकारच्या कालावधीत असं झाल्याचा परिणाम म्हणून ह्या गत लोकसभा निवडणुकीत भूमिपुत्राला एक समाजाच्या समाज ज्या बाजूला आहे त्या दृष्टीनं भूमिका घ्यावी लागली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या वेळेला भूमिपुत्राची भूमिका काय असेल आणि शेतकऱ्यांचे प्रश्न विधिमंडळात मांडण्यासाठी भूमिपुत्राला एक संधी, एक जागा मिळावी, एक मतदारसंघ मिळावा अशी जी एक मागणी आहे त्याला राजकीय पक्षांकडून प्रतिसाद मिळतोय असं काय वाटतंय आपल्याला?
गेल्या दोन हजार एकोणीस पासून भूमिपुत्र शेतकरी संघटना महाविकास आघाडी सोबत होती आणि आजपर्यंत कायम आहे.
बरोबर.
प्रत्येक निवडणुकीमध्ये, प्रत्येक प्रोसेशनमध्ये भूमिपुत्र शेतकरी संघटना महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षासोबत आणि इतर मित्र पक्षासोबत खांद्याला खांदा लावून भूमिपुत्र शेतकरी संघटनेनं काम केलं. भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या ज्या मागण्या होत्या, की न्यायोचित भाव, उत्पादन खर्चावर आधारित भाव सोयाबीन आणि इतर पिकांना मिळाला पाहिजे.
हां, बरोबर. हां,
कोरडवाहू शेतकऱ्यांना सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांचं वीज बिल पूर्णपणे माफ झालं पाहिजे आणि कृषी पंपांना मोफत वीज मिळाली पाहिजे.
माफ झालं पाहिजे. अगदी बरोबर. हां,
ह्या आणि इतर मागण्या भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या आहेत. आजपर्यंत आपण महाविकास आघाडी सोबत होतो. महाविकास आघाडीला आपण भूमिपुत्र शेतकरी संघटनेसाठी विधानसभेत जाण्यासाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा प्रतिनिधी विधानसभेत जाण्यासाठी एक जागा मागितलेली आहे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना आपण तशा प्रकारचे पत्रही दिलेले आहेत आणि तशा प्रकारची मागणी सुद्धा केलेली आहे. महाविकास आघाडीचा अद्यापर्यंत कुठलाही निर्णय किंवा त्यांनी तशा प्रकारचा कुठलीही तरतूद आजपर्यंत केलेली नाही. त्यामुळं येत्या काळामध्ये भूमिपुत्र शेतकरी संघटनेला निश्चितपणानं सत्तेत जाण्यासाठी, विधानसभेत जाण्यासाठी वेगळा विचार करायचं काम पडलं तरी सुद्धा भूमिपुत्र शेतकरी संघटना मागे हटणार नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे साहेब. तुम्ही गेले अनेक वर्ष शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर सातत्यानं रस्त्यावर उतरून लढा देत असतात. नद्याजोड प्रकल्पात जो अन्याय झाला त्याबाबतही तुम्ही आक्रमकपणे भूमिका मांडलेली आहे. असं सर्व घडत असताना शेतकऱ्यांना मात्र घरात बसून न्याय हवा आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजेत, मात्र शेजारी घरात आले पाहिजेत, अशी काहीशी माणसं तर शेतकऱ्यांची असताना ज्या पद्धतीनं ऊस परिषदा होतात पश्चिम महाराष्ट्रात, त्या पार्श्वभूमीवर या भागात कापूस किंवा सोयाबीनला चांगला हमीभाव तुम्ही म्हणता त्याप्रमाणे शेतकऱ्यांना अपेक्षित असलेला हमीभाव मिळण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांच्या मध्ये भविष्य काळात जागृत करून अशी परिषद वगैरे घेण्याचं तुमच्या ध्येय धोरण किंवा काय असं ठरलेलं आहे का?
येत्या काळामध्ये भूमिपुत्र शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावरती चळवळीच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून हे आंदोलन तीव्र करण्याचा प्रयत्न भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा उदयसिंगजी राहणार आहे. जिल्ह्या जिल्ह्यातले, अर्थातच राज्यामधले, पश्चिम महाराष्ट्रातले प्रश्न वेगळे आहेत, विदर्भातले प्रश्न वेगळे आहेत. विदर्भात जमिनीची धारण क्षेत्र जरी जास्त असलं तरी सिंचनाच्या व्यवस्था नाहीत, विजेच्या व्यवस्था नाहीत, शेत रस्त्याच्या व्यवस्था नाहीत.
असलं बरोबर. नाही, बरोबर, अगदी बरोबर. हां,
इथला शेतकरी आत्महत्या करतोय, दर दिवसाला आठ आत्महत्या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या होत आहेत.
बरोबर,
सरकारचं त्याकडे सपशेल दुर्लक्ष आहे.
बरोबर,
अशा परिस्थितीमध्ये शेतकरी जागृत ठेवणं हे शेतकरी चळवळीचं पहिलं काम असणार आहे.
अगदी बरोबर.
आणि स्वर्गीय सन्माननीय शरद जोशी साहेबांनी जो धडा शेतकऱ्यांना दिला, शेतकऱ्यांना जे एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, लढण्याची आणि लढत राहण्याची उमेद जी शेतकऱ्यांना दिली, त्या विचारावरती भूमिपुत्र शेतकरी संघटना पुढे जात आहे. आणि येत्या काळामध्ये मोठं आंदोलन भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सोयाबीनचा भाव असेल, इतर शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील त्या प्रश्नावरती निश्चितपणानं केलं जाईल.
साहेब, एक शेवटचा प्रश्न असा आहे, आजकाल राजकारणात शॉर्टकट पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून दलाली करून किंवा वाळू सम्राट किंवा अन्य काही गोष्टी करून राजकारणात मोठे पदं मिळवण्याचं स्वप्न बाळगलं जातं. मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या विषयासाठी एखादी संघटना स्थापन करणं, राज्यभर तिचा विस्तार करण्याचा प्रयत्न करणं आणि एक शेतकरी पुत्र म्हणून, भूमिपुत्र म्हणून एक शेतकरी नेता म्हणून काम करत असताना आज एक शेतकरी कार्यकर्ता शेतकऱ्यांच्या संस्थेचा प्रमुख होतो, ही जे यावेळेस पद तुम्हाला मिळालं त्यावेळेस तुमच्या मनात नेमकं काय वाटलं?
उदय सिंगजी, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की शेतकरी चळवळीत काम करणाऱ्या लोकांना न्याय मिळतो परंतु उशीर लागतो, हे तेवढंच खरं आहे. आमच्या भागातल्या, त्यातल्या त्यात पश्चिम विदर्भातल्या सगळ्या पार्टी आणि पक्षांनी एकत्रित येऊन मला हा सन्मान दिला आणि या संस्थेचं सभापतीपद मला या ठिकाणी दिलं. कुठल्या एका पक्षानं, कुठल्या एका गटाचा विचार याच्यात केला जाणार नाही. सगळ्यांनी मिळून अतिशय सकारात्मक भूमिका घेतली. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शेती आणि शेतकरी असणाऱ्या या भागामध्ये शेतकरी चळवळीला आज चांगले दिवस येत आहेत आणि भूमिपुत्राच्या माध्यमातून भविष्यामध्ये ही चळवळ आज राज्यभर पसरलेली आहे याचा विचार करून सगळ्या पक्षांनी चांगल्या पद्धतीनं विचार करून, सकारात्मक विचार करून आज भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा एक कार्यकर्ता म्हणून मला या पदावरती बसवलं. निश्चितपणानं कुठलाही पक्षभेद, कुठलाही जातीभेद, कुठलाही गटातटाचा विचार न करता सगळ्या पक्षांनी मला समर्थन दिलं आणि म्हणून मी या संस्थेचा सभापती या ठिकाणी होऊ शकलो.
अगदी बरोबर सर. आता तुमच्या या जन्मदिना निमित्तानं आणि तुम्हाला या मिळालेल्या अगदी नावाजलेल्या एका संस्थेच्या सभापती पदाच्या निमित्तानं तुम्ही आपल्या कार्यकर्त्यांना काय संदेश देऊ शकाल?
भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सगळ्यांना मी या ठिकाणी जन्मदिवसाच्या निमित्तानं धन्यवाद देतो की गेल्या दोन दिवसापासून सातत्यानं कार्यकर्त्यांचे phone, messages, social media, print media, electro media, विविध माध्यमांवरती वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी शुभेच्छा दिल्यात. त्या सर्व भूमिपुत्रांचे मी मनापासून स्वागत करतो. येत्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी, शेतकऱ्यांच्या साठी, शेतमजुरासाठी माझं तर म्हणणं असेल की जातीसाठी नव्हे तर मातीसाठी लढण्याची ही वेळ आलेली आहे आणि ही जबाबदारी या राज्यामध्ये भूमिपुत्र शेतकरी संघटनेची आहे.
माती
ती ओळखून भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्या सहकाऱ्यांनी कामाला लागावं ही माझी विनंती राहील त्यांना.
अगदी भुतेकर साहेबांनी आपल्या वेळात वेळ काढून आपल्याशी चर्चा केली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानूया आणि सर्वांचेच या ठिकाणी धन्यवाद. नमस्कार सर.
नमस्कार.